वैश्विक शक्तीला मनापासून प्रार्थना, माझ्याद्वारे माझ्या मार्गात येणाऱ्या प्रत्येकाला, माझ्या घरातल्या सगळ्या लोकांना या शक्तीचे आशीर्वाद सदैव मिळत राहू दे आणि सगळ्यांचे कल्याण होऊ दे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम, बीजाक्षर वम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं चिन्ह काढायचे. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. say hey kei say hey kei say hey kei. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने, तुलसी मातेच्या आशीर्वादाने माझ्या घरातला, माझ्या मार्गात येणारा प्रत्येकजण, प्रत्येकाला ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहे. तुलसी मातेचे आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम झालेला आहे. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय शक्तीचे खूप आभार. दोन्ही हात एकमेकांवर चोळून वैश्विक शक्तीचा बॉल तयार करायचा आहे. ज्यांनी तयार करून ब्रह्मांडात ठेवलेला आहे तो ची बॉल घ्यायचा आहे. वैश्विक शक्तीचा बॉल जेव्हा दोन्ही हात आपण एकमेकांवर चोळून लांब घेतो तेव्हा आपल्याला जाणवते एक अशी ऊर्जा जी भरभरून आपल्या दोन्ही हातांमधनं वाहत आहे. बघा, या ची बॉलमध्ये तुम्ही बघायचे आपल्या सगळ्या घरातल्या लोकांना. या ची बॉलचा रंग आज हिरव्या प्रकाशामध्ये बघायचे, जणू साक्षात तुलसी मातेचे, श्री विष्णूंचे आशीर्वाद आपल्याद्वारे सगळ्यांना मिळत आहे. प्रत्येक क्षणाला तुलसी मातेचे आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये सगळ्यात अगोदर तुम्ही बघायचे सगळी शुभचिन्ह, त्रिशूल, ओम, स्वस्तिक. बघा, स्वस्तिक आहे कल्याणाचे प्रतीक. प्रत्येक पूजेमध्ये आपण स्वस्तिक काढतो, ज्यामध्ये आहे विष्णू तत्व, लक्ष्मी तत्व. स्वस्तिकाच्या चार बाजू ज्याद्वारे भरभरून आपल्याला विष्णू तत्वाचे, लक्ष्मी तत्वाचे आशीर्वाद प्राप्त होत आहे. पृथ्वी तत्वाशी, जलतत्वाशी, अग्नितत्वाशी, वायू तत्वाशी, आकाश तत्वाशी संबंधित आहे तुलस स्वस्तिकचे सुंदर चिन्ह, कल्याणाचे प्रतीक, मांगल्याचे प्रतीक. प्रत्येक क्षणाला स्वस्तिक चिन्हाचे आभार मानायचे. श्री महालक्ष्मींची पावले, ज्याच्यामध्ये आहे लक्ष्मी तत्व, ती लक्ष्मीची पावलं आपण काढलेली आहेत. गोपद्म आपण काढलेले आहे. गोमातेचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. गोपद्म जेव्हा आपण काढतो त्यावेळेस भरभरून त्या ठिकाणी गोमातेचे आपल्याला आशीर्वाद मिळतात. प्रत्येक क्षणाला या शुभचिन्हांचे खूप आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये तुम्ही बघायचे आधी ईश्वरी तत्व असलेले आपले आई बाबा, त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. आपल्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गावर आहोत. त्यांच्या कृपा आशीर्वादाने भरभरून आपल्याकडनं दत्तगुरु माऊलींची सेवा होत आहे. तुलसी मातेला, तुलसीच्या झाडाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून तुलसी मातेला नमस्कार, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. तुलसी मातेचे आशीर्वाद आपल्याद्वारे सगळ्यांना मिळत आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत.
आता ह्या चिबॉलमध्ये तुम्ही बघायचे आपल्या लाईफ पार्टनरला, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्यांचे खूप आभार मानायचे. आपण एकमेकांना मिळालेले एक सुंदर आशीर्वाद आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आता या चिबॉलमध्ये तुम्ही बघायचे तुमच्या मुलांना, या आयुष्यामध्ये तुम्हाला मिळालेली एक सुंदर अशी भेट म्हणजे तुमची मुलं, त्यांचे खूप आभार मानायचे. तुलसी मातेची कृपा आपल्या मुलांवर आहे, भरभरून तिचे आशीर्वाद आपल्या मुलांना मिळत आहेत. सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून आपली मुलं लांब आहेत. प्रत्येक क्षणाला तुलसी मातेचे खूप आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या रक्ताच्या नात्यांना, बहीण भावंड, या सुंदर रक्ताच्या नात्याचे खूप आभार मानायचे. आपण खूप भाग्यवान आहोत, आपल्याला भरपूर नातेवाईक आहेत, प्रत्येकाचे खूप आभार. आता ह्या चिबॉलमध्ये आपल्या सगळ्या नातेवाईकांना बघायचे. आपल्याद्वारे सगळ्यांना या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. साक्षात तुलसी ह्या औषधी वनस्पतीचे, संजीवनी वनस्पतीचे आशीर्वाद सगळ्यांना प्राप्त होत आहेत.
प्रत्येकामध्ये आहे ईश्वरी तत्व. त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. ची बॉलला आपण हिरव्या प्रकाशात बघत आहोत. साक्षात तुलसी मातेचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सावकाश दोन्ही हात ची बॉलला वरपासून कव्हर करायचे आणि नमस्कार करायचा आहे. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये या ची बॉलला बघायचे. परत कव्हर करा वरपासून खालपर्यंत. सुरक्षा कवचमध्ये सगळेजण सुरक्षित आहेत. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये सगळ्यांना बघायचंय. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. या चिबॉलला तुम्ही प्रोग्रामिंग केलेलं आहे पुढच्या एक महिन्यासाठी. तुमच्याद्वारे सगळ्यांना या वैश्विक शक्तीचे, तुलसी मातेचे आशीर्वाद मिळत राहणार आहे. या चिबॉलवर कल्पनेमधून तुम्ही ओम काढा, स्वस्तिक काढा, त्रिशूल काढा, बीजाक्षर वम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. या चिबॉलला ठेवायचे तुम्ही ब्रह्मांडात आणि मग तुम्ही पाण्याच्या ग्लासवर काढायचे ओम, बीजाक्षर वम, आणि मग तुम्ही काढा क्लॉकवाईज चोकुरे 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 चोकुरे. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे, सगळ्या दैवी शक्तींचे, दत्तगुरु माऊलींचे खूप आभार मानायचे. दत्तगुरु माऊलींचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे.
प्रत्येक क्षणाला दैवी शक्तींचे खूप आभार मानायचे. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. कॉर्ड कटिंग करायचे दोन बोटं घेऊन. बघा तुम्ही कॉर्ड कटिंग करायचे, cut cut cut. Reiki level दोनच्या पुढच्यांनी काढायचे राकूचं चिन्ह, राकू राकू राकू. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. सगळ्यांना आजचा दिवस खूप मंगलदायी जावो. तुलसी मातेचे आशीर्वाद सगळ्यांना कायम स्वरूपात मिळत राहो आणि सगळ्यांचे कल्याण हो.